आज आपण थालीपीठ बघतोय आणि थालीपीठ पाहताना हे जे थालीपीठ आहे ह्या थालीपीठाचं पीठ मी बाजरीचं, ज्वारीचं आणि नाचणीचं पीठ घेतलं आहे. दळण आणतानाच दोन किलो ज्वारी, एक किलो बाजरी, एक किलो नाचणी हे पीठ घेतलेलं आहे आणि हे ह्या माप मापाने दोन पातेली, दोन भांडी घेतलेले आणि त्यात मी जे हे चण्याचं पीठ घालून ठेवलेलं आहे, हे चण्याचं पीठ फक्त एक वाटी घातलेली आहे स्टीलची आणि ती वाटी जी आहे ती ह्या वाटीने घातलेलं आहे, कारण चण्याचं पीठ कोणी जास्त घालतं कोणी कमी घालतं. मी चण्याचं पीठ बेताचंच घालते आणि त्यात आता आपण घालणार आहोत ते हे तीळ जे घेतलेले आहेत. तीळ जरी जास्त टाकले तरी हरकत नाही, चव चांगलीच येते आणि थंडीत आपल्या हाडांना मजबूती देण्यासाठी तीळ खूप आवश्यक असतात, म्हणून हे निवडून घेतलेलेच तीळ आहेत. नंतर ही हळद टाकते मी. हळद तर आपल्याला सांगायचं नाहीये की किती टाकायची, आपल्याला कळतं चवीप्रमाणे. आणि ही जी मेथीची भाजी घेतलेली आहे ही मेथीची भाजी मी बारीक चिरून घेतलेली आहे आणि ती बारीक चिरून त्याचा कच्चेपणा किंवा जी कडवट चव जावी म्हणून मी ही भाजी थोडीशी तेलावर वाफवलेली आहे, कारण त्याचा कडवटपणा जातो म्हणून. ही भाजी कमी जास्त आपण करू शकतो, कोणी कच्ची घेतं, कोणी भाजी अशी तेलात वाफवून घेतो. नंतर यामध्ये मी ही जी लसूण, मिरची आणि आलं ही आपल्या आवडीनुसार केलेली आहे, चवीनुसार, आपल्या घरात किती चवी तिखट लागतं वगैरे त्यानुसार ही मी केलेली आहे. आमच्या घरात बऱ्यापैकी तिखट लागतं म्हणून मी ही बऱ्यापैकी ही लसूण मिरचीची पेस्ट टाकत आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतलेली कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे, ती ह्यात टाकते. कोथिंबीरीला पण काही कमी जास्त असं नसतं, कोथिंबीर जितकी असेल तितकी चव देते. आता हे सर्व मिश्रण आपण मळायचं आहे. आता आपण थालीपीठ करतोय, थालीपीठाला थोडं सैलसर पीठ लागतं. मी इथं मीठ टाकायचं विसरलेले आहे. इथं मीठ मिठाची चव पण जी आहे आपल्या पिठाच्या अंदाजानेच आपण घेणार आहोत आणि मी कधीही चमचा वापरत नाहीये, त्या त्यासाठी मी नेहमी हाताचंच माप ठेवत असते. हे म्हणून मी इथं मीठ अंदाजाने घेतलेलं आहे.
मी धना जिरा पावडर ही जी टाकायची राहिली होती ती आता मी ह्यात मिक्स करते चांगली. हा कपडा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हा मी एवढा गोळा करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे करताना पहिल्यांदा आपण काय करणार आहोत, छोटाच उंडा घेणार आहोत. ह्याला आपण अशा उंडा बोलतो. आपल्या सोयीनुसार आपण उंडा घ्यायचा आहे आणि याला आपण कपड्याला पाणी लावणार आहोत आणि हा आपण ह्याच्यावर थापणार आहोत. हे पाणी जे आहे ते आपण हाताला लागू नये म्हणून हे पिठाचं पाणी जे आहे हात घातलेलं ते तसं दिसतंय, ते सतत आपण इथं लावणार आहोत. आणि जसं आपल्याला पातळ किंवा जाड हवं तसं आपण हे ओल्या कपड्यावर थापणार आहोत. इकडं आपण तवा तापत ठेवलेला आहे आणि आपण ह्यात तीळ घातलेलेच होते, तरी पण चांगलं दिसावं दिसायला म्हणून आपण इथं वरून अजून देखील तीळ घालणार आहोत. हे पहा, हे तीळ मी इथं घातलेले आहेत आणि याला चांगलं भाजावं किंवा शेकावं म्हणून आपण इथं त्याला होल पाडलेले आहेत. आता आपण तव्यावर थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि ते पसरवणार आहोत, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय पण होईल. आता हा कपडा मी असाच उचलून त्याच्यावर टाकतेय आणि हे ह्याला निघावं व्यवस्थित म्हणून हे अशा प्रकारे मी काढत आहे. हे पहा, आता यावर लगेच आपण झाकण ठेवणार आहोत. तेल जराशी घालून, तेल, तूप, बटर आपल्याकडं जे असेल ते आपण घालणार आहोत. मी इथं तेल घालते आणि हे मीडियम गॅसवर आपल्याला ठेवायचंय. हा क-, परत मी कपडा घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे आपण हा दुसरा पिठाचा उंडा घेतलेला आहे व आपण ह्याच्यावर हा एकसारखा थापून आकार देत आहोत. गोल आला पाहिजे असंच काही नाही, फक्त ते पीठ सैलसर झालं पाहिजे आणि चांगलं शेकलं पाहिजे. गोल येणं, चौकोनी त्रिकोणी येणं हे बघण्यापेक्षा चव कशी आहे, मऊ आहे का हे जास्त महत्त्वाचं आहे. नवशिके जे असतील त्यांना कदाचित गोल येणार नाही, पण सगळ्यात महत्त्वाचं चव ही त्यात उतरणं महत्त्वाचं आहे. म्हणून हे सर्व चव यात उतरली पाहिजे. आता आपण ह्याच्यात परत तीळ टाकत आहोत. वरून तीळ दिसले की अजून ते दिसायला चांगलं दिसतं आणि ह्याला आपण होल पाडून घेत आहोत. आता हे साधारणतः एक दोन मिनिटांनी हे आपण पलटी करून घेणार आहोत. थोडंसं तेल आपण ह्याला घालणार आहोत परत अजून, कारण दोन्ही बाजूने ज्यावेळेस फ्राय होतं त्यावेळेस ते खायला रुचकर लागतं. आपण हे चांगलं व्यवस्थित झालेलं आहे. आता आपण ह्यामध्ये हे टाकून थोडंसं तेल लावलं तरी चालेल. हे अशाच पद्धतीने आपल्याला दुसरंही ह्याच्यावर टाकायचं आहे व त्याच्यावर पाण्याचा हात आपल्याला लावायचा आहे आणि हे हळूच आपल्याला हे काढायचं आहे. नंतर थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपण ह्याला झाकण लावणार आहोत. आता हे मी काढत आहे आणि हे व्यवस्थित खालच्या बाजूनी फ्राय झालंय. आता दुसरी बाजू आपण थोडीशी खरपूस होईपर्यंत भाजणार आहोत. तर अशा प्रकारे मी सर्व थालीपीठ करून घेते. पीठ झालेली आहेत. आपण देवाला नैवेद्य दाखवूया, अन्नपूर्णा देवीला नैवेद्य दाखवूया. अन्नपूर्णा देवी, ही रेसिपी तूही बघ कशी झाली ती आणि ह्याचं सत्व घेऊन ह्याच्यावर आशीर्वाद दे. नमस्कार.